काय मग मंडळी, मस्त मजेत आहात ना? मजेत तर आपल्याला असलंच पाहिजे, कारण यावर्षी निवडणूक आहेत ना. तर मंडळी, आता देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले, त्यामुळं राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांच्या नावांची घोषणा करू लागले आहेत. अशातच अतिशय संवेदनशील आणि चर्चेत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं असतं आणि या लोकसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराचं नाव घोषित केले. चला तर मग आपण बघूया बारामती लोकसभा मतदारसंघात नेमकी निवडणूक कोणाकोणात होणार आहे आणि कोणाचं नाव अजितदादांनी घोषित केले. नमस्कार मंडळी, मी आहे भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. बारामतीत यंदा नणंद भावजय यांच्यात मुकाबला रंगणार आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या दोघांचीही तयारी अगदी जोरदार आहे आणि सुनेत्रा पवार यांचे कालच अजितदादांनी नाव जाहीर केले. कसं आहे मंडळी, बारामतीवर गेल्या काही दशकापासून पवार यांचीच सत्ता राहिली. पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजे पवार असं समीकरण आतापर्यंत होतं. मात्र अजित पवार यांनी बंड केल्यावर काका पुतण्या एकमेकांच्या समोर उभे आहेत. त्यामुळं आता बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोण उभं राहणार याची चर्चा सुरू असताना अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित केले. त्यामुळं बारामतीत नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार असल्याचं चिन्ह आहे. दोघीही मतदारसंघ अगदी पिंजून काढत असून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. पवार कुटुंबाचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात आता अजित पवार यांची धाकटी बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहे. शुक्रवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी कोणाचंही नाव न घेता ते देतील त्या मतदाराला मतं देऊन निवडून देण्याची भावनिक साद घातली होती. त्यामुळं ते त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. सुनेत्रा पवार या देखील मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यासोबतच सुनेत्रा पवार यांच्या कामाची माहिती देणारे चित्ररथ देखील मतदारसंघात फिरवले जात आहेत.
हा रथ संपूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरणार आहे. सध्या सुप्रिया सुळे बारामतीच्या खासदार आहेत. त्यांच्या आधी त्यांचे वडील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार हे एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार चार पर्यंत सातत्यानं खासदार राहिलेले आहेत. सुप्रिया सुळे दोन हजार नऊ पासून इथल्या खासदार आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अजित पवार गटाला खरी राष्ट्रवादी काँग्रेस असं जाहीर केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अजित पवार यांनी बारामतीत सभा घेत यापूर्वी कधीही निवडणुका न लढवलेल्या उमेदवाराला मी उमेदवारी देणार आहे, परंतु ती व्यक्ती पुरेसा अनुभव असलेल्या लोकांमध्ये असली पाहिजे. पवार म्हणाले की लोकांनी ते स्वतः निवडणूक लढवत आहेत अशा प्रकारे मतदान करावं असं आवाहन देखील त्यांनी मतदारांना केलं. अजित पवार यावरच थांबले नाही. ते म्हणाले, पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं तुम्ही मतदारांना न डगमगता सांगावं की गेल्या तीन चार वेळा तुम्ही ज्याला निवडून देत आहात त्याहून अधिक विकास कामं येथून निवडून आलेला नवा उमेदवार करेल. मतदारांना सांगा की हे अजित पवारांचं वचन आहे. आता सुनेत्रा पवार या नेमक्या कोण आहेत? तर सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी आहेत. सुनेत्रा पवार या सक्रिय राजकारणापासून दूर राहिलेल्या आहेत. असं असलं तरी त्या सामाजिक कार्यातून कायम सक्रिय राहिलेल्या आहेत. त्या मूळच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. सुनेत्रा पवार या एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया शिवाय हायटेक टेक्स्टाईल पार्क आणि कापड उद्योगांशी अनेक संस्था जोडलेल्या आहेत. त्यामुळं अनेक कुटुंबातील महिलांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगार मिळाला आहे. ग्राम स्वच्छता, स्मार्ट व्हिलेज, पर्यावरण संतुलित गाव या माध्यमातून त्या सक्रिय आहेत. शिक्षण क्षेत्रात त्या सक्रिय आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात त्या सिनेट सदस्य आहेत. विद्या प्रतिष्ठान संस्थेवर विश्वस्त आहेत. अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यानं दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक मावळमधून लढवली होती. मात्र या निवडणुकीत पार्थ पवारचा पराभव झालेला होता. पण येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता बारामतीतून चांगली चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नणंद विरुद्ध भावजय या सामन्यात नेमकं कोण जिंकणार आहे ते आता पाहायचं आहे.